ते आज आपल्यासोबत आहेत राजश्रीताई, ज्या शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत नगर परिषदेची. ताईंशी संवाद साधूयात. ताई नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
मला सांगा की तुम्ही उमेदवारीसाठी अर्ज दाखल केला आहे.
नमस्कार.
हा अर्ज दाखल करण्यामागं काय प्रेरणा होती आणि तुम्हाला का वाटलं की राजकारणात यावं? कारण की तुम्ही एका सर्वसामान्य कुटुंबातून येता, एक कामगार म्हणून तुम्ही देखील काम केलेलं आहे. तुमचं थोडीशी पार्श्वभूमी सांगा आणि राजकारणात येण्यामागची काय भूमिका आहे तुमची?
मी लहानपणापासून घरकामच करते आईसोबत माझ्या. त्याच्यामुळं त्यांच्या समस्या मी जवळून पाहिलेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे मुलांच्या बाबतीत घरातली कुटुंबातली जी महिला बाहेर कामाला जाते, तिच्या लहान मुलांचे सुरक्षितेचं पहिला प्रश्न असतो.
प्रश्न आहे.
म्हणजे ते कुठं ठेवायचं, कसं काय मॅनेज करायचं त्याच्याबद्दल. त्याच्यानंतर महिला कामाला जातात, त्या भाड्याच्या घरातच राहतात. त्याच्यामुळे त्यांना एक घरकुल योजना प्राप्त झाली पाहिजे. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये बसतील अशा का स्कीम काढा तुम्ही, का त्यांना योजना द्या, त्यांना कर्ज द्या, अशा बाबतीत, किंवा त्यांना जमिनीच्या बाबतीत काय तर तुम्ही सुविधा द्या, अशा तुम्ही स्कीम राबवा.
बरोबर.
त्यानंतर वयोवृद्ध आजी आजोबा असतात त्यांच्या घरात, त्यांच्या समस्या आहेत. आजारपण झालं, काही त्यांना आजार झाला तर दवाखाने जवळ नाहीत, सरकारी दवाखाना फार लांब आहे, त्यांना जाण्यायेण्याचा थोडा प्रॉब्लेम होतो, पायी जायचं असलं तरी त्यांना प्रॉब्लेम होतो.
बरोबर.
त्याच्यानंतर CCTV नाही आपल्या महिलांसाठी, म्हणजे जागोजागी चौकात लाईटीची सुविधा नाही काही काही ठिकाणी. असं ठिकाणी का आपल्या चौकामध्येच प्रॉपर लाईट नाही आहे, पूर्ण अंधार असतो.
बरं.
अशी अशी काही अडचणी आहेत महिलांसाठी. त्याच्यानंतर मुलांचं शिक्षणाचा पण प्रॉब्लेम आहे. <clears throat> Government स्कूलला पाहिजे तसा त्यांना स्कोप भेटत नाही आहे आणि खाजगीला त्यांना फी परवडत नाही आहे. त्याच्यामुळे त्यांचा शिक्षणाचा मोठा प्रॉब्लेम आहे, तो खूप मोठा गंभीर प्रश्न आहे.
तो एक प्रश्न आहेच.
त्याच्यानंतर आपल्या महिला ज्या आहेत त्या कामाला जातात, त्यांच्या
हां, मला मला या महिलांकडे जायचं आहे. म्हणजे एक पायाभूत सुविधांचं जर ते धोरण असतंच की तुम्हाला विकास करायचा पायाभूत, लेकिन मगर परंतु तुम्ही एक महिला आहात आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात खास, किंवा त्यांच्यासाठी काही योजना खास तुम्हाला राबवायच्यात
कशा संदर्भात?
महिलांच्या संदर्भात, महिलांसाठी, महिलांच्या सुरक्षिततेसाठी? पायाभूत सुविधांचं ह्या गोष्टी आहेतच, पण महिलांसाठी तुम्हाला असं आहे का की महिलांसाठी तुम्हाला हे करण्याची इच्छा आहे, महिलांसाठी या गोष्टी आवश्यक आहेत, किंवा महिलांसाठी या या गोष्टी व्हायला हव्यात की या या गोष्टींचा महिलांना त्रास होतोय, मग त्या आपण सुधारू शकतो?
म्हणजे प्रतिनिधित्व चांगलं झालं पाहिजे महिलांचं, बोलण्याचा उद्देश चांगला पाहिजे. समोरची महिलेला आपण काय बोलतो हे समोरच्यानी पण व्यवस्थित बोललं पाहिजे. जरी घरकामगार असले तर त्यांचा बोलण्याचा उद्देश चांगला पाहिजे त्यांच्यासोबत. तुम्ही काम करता म्हणजे काही बोललं असं नाही ना चाललं पाहिजे. त्याच्यानंतर येणं जाणं व्यवस्थित पाहिजे, सुरक्षा व्यवस्थित पाहिजे.
सुरक्षितता.
महिला रात्री उशिरापर्यंत कामाला येतात किंवा सकाळी लवकर जातात, त्यांची सुरक्षता महत्त्वाची आहे.
बरोबर. ती एक महत्त्वाची.
हो.
महिलांच्या सुरक्षिततेचा एक प्रश्न तर आहेच, कारण की इथं जे क्षेत्र आहे, जे बिबट्या प्रवण क्षेत्र आहे आणि इथं सर्व नागरिकांची सुरक्षा तर आहेत, पण त्यातल्यात महिलांसाठी देखील एक महत्त्वाच्या सोयीसुविधा करण्याचा त्यांचा मानस असणार आहे.
हो. हो. महिला कामगारांचा एक विमा मुख्यत्वे करून झाला पाहिजे.
अच्छा.
म्हणजे त्यांचा सुरक्षा म्हणून विमा पाहिजे, कारण त्यांना जर भविष्यात काही झालं तर त्यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत म्हणून विमा योजना राबवली पाहिजे, महत्त्वाचा उद्देश.
महिलांच्या सुरक्षिततेकरता ताई या नक्कीच मैदानात उतरल्या आहेत आणि त्यासाठी त्यांना शुभेच्छा.